सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी मानकरी प्रसन्न कार्तिक राजे रोहित काका इस्लामपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र ठरली. श्री मानकेश्वर प्रसन्न कार्तिक राजे दवे रोहित काका इस्लामपूर, इस्लामपूरकरांचा आदत किंग पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पळाला अण्णा शेठ घाडगे पाचवडकरांचा जलवा. ते आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं इस्लामपूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले. 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न गणेश ड्रायव्हर खेळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश प्रसन्न गणेश ड्रायव्हर खेड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्री शाह संदीप ज्योतिराव देवी खिंडीकरांचा आदत किंग शिवा आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला गोठ्या भाऊ तडसरकरांचा रावण. त्या आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं एक सुंदर भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कशाबाद अजी शिंदे सैदापूर, प्रदीप पाटील नाना कापूसखेड आणि नायरा प्रतीक पाटील कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. केदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न खाशाबा राजू शिंदे सैदापूर यांच्या नावावरती नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला डॉक्टर संदीप सेठ कुंडलकर लोणंदकरांचा आदत किंग चिमण्या आणि डावीला पळाला प्रदीप नाना पाटील कापूसखेड आणि नायरा प्रतीक पाटील वाडेघर कल्याण यांचा रामा सेठ. त्याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं इस्लामपूरकरांचे एक सुंदर आणि पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकवला. 5 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आबिरा सचिन बरपाडे तुळशीदाबा विठ्ठलवाडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अभिराज सचिन बारपडे तुळशीदाबा विठ्ठलवाडे आणि यांच्या नावावरती नसीब अजमाला सुंदर गाडी पळाली. युवराज मंडप डेकोरेटर साल श्रमईकरांचा आदत किंग किसना आणि त्याच्या पळाला अभिराज सचिन बारपडे तुळशीदाबा विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल. त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं इस्लामपूरकरांचं भव्य आणि दिव्य आदतचं मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचा मान पटकवला. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सायराज किरण अप्पा कालगाव शाळगाव उत्तम सेठ गवली धैवाली बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. या बैलगाडी क्षेत्रात घरचा साज आत्ताच्या परिस्थितीत सुंदर असा घरचा साथ पळाला ज्योतिर्लिंग राज किरणाप्पा कालगाव कालगाव आणि उत्तम सेठ गवळी दैवली बदलापूर घरचा साथ रैना आणि जलवा त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं सुंदर आणि पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचा मान पटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडे वाघोली कळंबे नवाब पठाण शाकीर पठाण शार्दूल बाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबे नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल तळेगावकरांचा चिमण्या आणि त्याच्या जोडीला पळाला पृथ्वीदादा कुटवाड फुरसुंगी आणि शौर्या दैवत गोवेकर लोणंदकरांचा आदत किंग बैजा ते आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी 2 गाड्या सुंदर अशी लढत झाले, त्या लढतीचा निकाल या ठिकाणी 55 मध्ये 2 गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला जातोय. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी आणि तास क्रमांक 5 वरून धावली गाडी, 4 नंबर तासावरून गाडी धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बालदिगंबर बसवना कुमारी स्वामी साई सचिन जलगर दुर्वा विश्वदादा बोराळे कडाव कर्जत बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या दोन्ही बैलगाडी मालकाला 1 आणि 2 नंबर या ठिकाणी विभागून दिला जातोय.
सुंदर अशा गाड्यांमध्ये 2 गाड्यात लढत झाली, आठी आणि तटीची लढत. 2 मिनिटं. सुंदर अशा 2 गाड्यात आठी आणि तटीची लढत झाली 1 आणि 2 नंबरसाठी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूरकरांचा आदत किंग राजा आणि तास क्रमांक 5 वरती सुंदर अशी गाडी पळाली. बाल दिगंबर प्रसन्न कुमारी स्वामी साई सचिन सेठ घरात ध्रुव ईशुदादा बोराडे कराव कर्जात आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला पळाला अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे अखिल ड्रायव्हर तामखाना बारामती आणि अमर जाधव सोनगावकरांचा चिक्या त्या आजच्या या मैदानातील 1 आणि 2 नंबरचे मानकरी ठरले.
या 7 नंबरच्या.